अमरावतीचा गिलावडा गौरी नायकाचा आहे दादाच्या पासून.
I'm here when you need my.
हू तर नमस्कार मंडळी, मी kartik hirulkar भक्त नरहरी महाराजांचा. तर मंडळी मी आता चाललेलो सकाळी सकाळी मस्त आपल्या अमरावतीचा फेमस गिलीवडा खायले,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
काऊन की आज लय मन झालं माझ्या गिलीवडा खायचं, की अमरावतीचा फेमस आहे भावा आणि तिला तर खायला जाच लागेल. लय दिवस झाले खाल्ला नव्हता मी, कसं काम चालू होतं म्हणून आता चाललो मस्त मस्त आपण तिथून गिलावडा खाऊ. चौकात भेटते आपल्याला, बम बढिया बनवतो तो बी दादा, मला एवढे आवडते त्यांच्या बच्चे. चला फटाफट मग जाऊ आणि मस्त गिलीवडा खाऊ. तर फायनली मंडळी हे कवर नगर, कवर नगरातून थोडं समोर दादा चौकातून इकडे पलटायचं आणि सीधं जायचं, कुठंच नाही पलटायचं. हे पा दादाची दुकान आहे, ते मस्त दुकान आहे, गर्दी राहते.
हा कुठे ठेवला ना
बघा गिलावडा
स्टार्टिंग किती मध्ये मी पण
हो शेव कांदा नको टाकू, मोठा टाकतो फक्त.
का दादा वीस रुपये ना? हा नाही सॉरी पंचवीस. ते टाका ना मग टाका टाकू ना सर्व.
हो कांदा नाही नको टाकू शेव. तुम्हाला बी विजिट करायचं असलं तर यायचं इथं आणि गिलावडा खायचं. तर मी बी खात असतो, मी खात असतो, मला लय आवडते इथचा गिलीवडा, बम बढिया बनवतो दादा. आणि तुम्ही पहा तुम्हाला कसा वाटला तर या एक वेळा जरूर. तुम्ही म्हणत असाल मोठा व्हिडिओ कोण नाही काढला, छोटाच कोण काढला. अरे यार जे जमला तोच काढला ना, काऊन की एकच प्लेट खाली गेलतो, त्या एका प्लेटसाठी किती भेटतो. मस्त काढला ना जो काढायचा होता मला. चला मग घरी. एक गोष्ट सांगायची विसरले बघ, आईसाठी पण आणलं मी घरच्यासाठी, त्याच्यासाठी आ गिली वडा आणि कचोरी आणली. घरी जाऊ मस्त आणि खाऊ, आईले खाऊ देऊ आपण नाही. चांगलं दिसतं सगळं, स्वतःच खायचं पाहिजे का? हा मीच स्वतः बोललो बोललो स्वतःले. चला फायनली घरी आलेलो आपण आता घरात. चला आईले देऊ नाश्ता आता. तर पूजा चालू आहे. हो. बोल ना काय काय तूच तर बोलून ती. आ मी काय म्हणन वा,
मैं तो कुछ और ही समझ रहा था.
कोणता फोन उचलू? फोनच तर उचललेला आहे.
हॅलो, फोनच कापून टाकला तिनं. बोलतो किर करायला लागते तिले, किर करायला लागते तिले. अकरा वाजले पण अजूनपर्यंत आदित्य आला नाही. मला हेच एक पंचायत पडून राहिली. आदित्य आला का नाही? किती वेळ आहे? अरे खालीच उभा आहे. रामू काका ऊन पाहिजे. फायनली म्हणजे मी घरी आलेलो आहे आता. तर सकाळचं डायरेक्ट झाल्यावर सगळं मी आता घरी आलेलो आहे गाडीवरून. आता चिवडा कोण राहिलो, मस्त चिवडा खातो. चिवडा खाल्ल्यानंतर मग आपला रोजचा व्हिडिओ आहेच. आणि आज थोडं हटके करायचं आपल्याला काम, तर त्याच्यासाठी थोड्या वेळानं भेटू आपण. फायनली मंडळी आता मी बनवलं भाजी, म्हणजे मला जेवायचं आहे थोडंसं, तर मी सोयाबीनच्या वडीची भाजी बनवलो. तर आईची थोडी हातपाय दुखू राहिले ते, तर टेस्ट केली आम्ही ब्लड टेस्ट. तर आईले शुगर आहे याचा भेव लागू राहिला, पण काही आहे नाही, असं पुरं नॉर्मल निघालं. म्हणून हे बाय आता दिसत असं मी पण ऐकूत आलो ना. बस हे बा असं असते यार, देव सोबत आहे तर काही येऊ शकते. चला मग भाजी बनवून घेतो माझी एवढी. आता हे आपला कांदा वांदा सगळं झालेलं आहे, सोयाबीनच्या वड्या बी टाकलेल्या आहे आपण. तोपर्यंत पाणी होऊ दे त्याचं, तर नंतर भेटू आपण. मंडळी पाणी चालू झालेलं आहे बा, बारीक बारीक पाणी चालू झालं. घ्या बरं, आता मी भाजी बनवायची राहिली त्याची सोयाबीनच्या वड्याची. गॅस चालू केलेला आहे, पाणी चालू झालं यार. हा बरं, म्हणजे तुम्ही काही करा, देव आपल्या सोबत आहे भाऊ, काही करून घ्या तुम्ही. आईचं बा एवढी खुश आहे ते आता, अशीच खुश राहते देवा आपल्याला. बस थ्री टू वन गो. कुठे गेला हे गो.
कुछ भी कुछ भी।
चला आली भाजी होऊन रेडी. आदित्य आलेला आहे मस्त. आदित्य आणि मी मस्त जेवण करून घेईन आणि जेवण झालं तुम्हाला भेटू मग. फायनली मंडळी आमचं जेवण झालेलं आहे आता. हे पहा आदित्यचं झालेलं आहे, म्हणजे होऊनच आलं. चला मस्त आता आमचं जेवण झालेलं आहे, तर आता मी ताटा वाटा मस्त तिकडे नेऊन ठेवतो, मग भेटू आपण. तर फायनली मंडळी आमचं सगळं सप्पा झालेला आहे. तर आदित्य इथं आहे, की आता तो करणार आहे त्याचं मेन काम रोजचे. चला आदित्यचं काम. फायनली मंडळी आदित्य आणि मी आता चाललो पप्पाला आणाले. नऊ वाजलेले आहे, म्हणजे हा टाइम झालेला आहे पप्पाला आणायचा आता. तर आदित्य बी झालेला आहे, मी बी आहे. जाऊ मस्त आणि पप्पाला घेऊन येऊ. तर चला तुम्हाला सगळं काही दाखवतो आज की आम्ही कशी गाडी बंद करतो. मंडळी आता एवढा माल आहे, मला पुऱ्याचा पुरा भरा लागते आणि भरल्यानंतर गाड्या बंद करावं लागते. पाहू आता किती वेळ लागते आम्हाला.
इथं आमची गाडी होती, पण आता काहीच नाही, कारण की आम्ही दोन मिनिटात बंद केली गाडी, दोन मिनिटात. जास्त वेळ नाही लावला. फायनली मंडळी, आम्ही निघालेलो आहे आता. चला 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 चला, लवकर घरी जाऊ आणि घरी जाऊन मस्त आता घरी पण एक गोष्ट झाली.
जय गजानन.
काय चालू झालं आता वापस
गोळ्या घेऊन घे ना.
पाणी.
त्याच्या गोळ्या.
अबे आदित्य, अमरावतीत तरी का उत्सव मेला लागला ना? अबे तीन चार दिवस झाले, मतलब हप्ता होऊन राहिला एक एक दोन.
उतर उतर उतर, लवकर उतर उतर.
का आता चालतं का उत्सव मेला? चला, उत्सव मेला तू आपण आता. म्हणजे आम्ही घरी आलेलो आता, पाणी वाणी पेलो मस्त. आता पाणी वाणी पेलो तर मस्त आदित्य बाजूला बसलेला. पण एक काम आहे आम्हाला आता, आम्ही जाणार आहे उद्या उत्सव मेल्यामध्ये. सर्चिंग आहे हा, असणं असणं चालू आहे आपलं तर पक्का आहे भाऊ, आपण तर जाणारच.
हो, यस आहे.
जो नाही आला तो नाही आला, पण आपणच जाणार. मस्त झुले घुमून मस्त येऊ.